आषाढी एकादशी म्हटले की आपल्याला सगळ्यांना आठवते ती म्हणजे आळंदी ते पंढरपूर वारी. हा दिवस महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत पंढरपूरला पायी चालत येतात. अशात ते पंढरपुरी जात असताना अभंग गातात, फुगड्या खेळतात आणि त्यासोबतच डान्स करताना दिसतात. या वारीत येणाऱ्या लोकांची वयाची काही सीमा नसते. आषाढी एकादशी नुकतीच पार पडली. गेल्या महिन्याभरापासून सोशल मीडियावर वारीतले अनेक व्हिडिओ व्हायरल होत होते. अशातच एका आजीचा फोटो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. नक्की काय आहे या फोटो मागचं रहस्य ते जाणून घेऊयात. त्या अगोदर चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काही नात्यांना शब्द लागत नाहीत, काही नाती ही फक्त श्रद्धेने आणि आठवणीने जपली जातात. अशाच या आजीनं आपल्या पतीवरचं प्रेम त्याच्या सोडून जाण्यानंतरही कमी होऊ दिलं नाही आणि पांडुरंगाची वारीही चुकू दिली नाही. वारकरी अठरा वीस दिवस वारी चालल्यानंतर अखेर आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेत स्नान करतात. अशीच एक आजी वारी झाल्यानंतर चंद्रभागेत आली आणि त्यानंतर तिनं जे केलं ते पाहून सर्वांच्याच अंगावर काटा आला. दरवर्षी जोडीनं वारी करणाऱ्या आजीच्या पतीनं अर्ध्यातच त्यांची साथ सोडली आणि ते निघून गेले. मात्र आजी खचली नाही. तिनं न चुकता याही वर्षी वारी केली, तेही आजोबांना सोबत घेऊन. आता तुम्ही म्हणाल ते कसं, तर या आजीनं आजोबांचा फोटो घेऊन या वर्षीची वारी पूर्ण केली आणि शेवटी आजोबांच्या फोटोला चंद्रभागेत स्नानही घातलं.